फुलांचा राजा गुलाब, सौंदर्य, प्रेम, उत्साह आणि आनंदाचं प्रतीक. या फुलाचा मनमोहक रंग आणि सुवास भुलवणारा, स्वप्नसृष्टीत घेऊन जाणारा. पण गुलाबाच्या देठावरचे काटे वास्तवाची जाण देणारे, त्या स्वप्नातून आपल्याला जागं करणारे. त्यामुळंच कदाचित प्रेमाची अभिव्यक्ती करण्याकरता गुलाब फुलाची योजना केलेली असावी. ज्या कुणी ती केली आहे त्याला सलाम. एक रोज डे असतो जो दरवर्षी बावीस सप्टेंबर या दिवशी मेलिंडा रोज नावाच्या तरुण कॅनेडियन मुलीच्या स्मरणार्थ केला जातो. मेलिंडा रोजनं मोठ्या धैर्यानं कर्करोगाशी लढा दिला म्हणून. पण सात फेब्रुवारीचा रोज डे हा व्हॅलेंटाईन वीकच्या शुभारंभाचा. ज्या व्यक्तीवर आपला जीव जडलाय, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतोय, त्या व्यक्तीला गुलाब म्हणजेच रोज देऊन आपलं प्रेम व्यक्त करण्याचा. कारण गुलाबाला भावना व्यक्त करण्याचं प्रतीक मानलं जातं. ज्यांना आपल्या भावना शब्दातून व्यक्त करता येत नाहीत त्यांच्यासाठी हा एक सोपा आणि सोयीचा पर्याय. राणी व्हिक्टोरियाच्या काळात भावना व्यक्त करण्यासाठी गुलाबांची देवाणघेवाण करण्याची परंपरा सुरू झाली असं मानलं जातं. रोमन देखील गुलाबानं त्यांचं प्रेम व्यक्त करायचे म्हणे. त्याला कारण ठरली ग्रीकांची देवी ॲफ्रोडायटी, जिला रोमन लोक व्हीनस म्हणतात. या देवतेचं नाव सौंदर्य, कामभावना आणि प्रेमाशी जोडलं गेलंय. गुलाब पुष्प हे तिचं प्रतीक. एका ग्रीक दंतकथेनुसार मृत्यूशय्येवर असलेला आपला प्रियकर ॲडोनिसला भेटण्यासाठी ॲफ्रोडायटी घाईघाईनं निघाली तेव्हा गुलाबाच्या काट्यांवर तिचा पाय पडला. त्यामुळे तिच्या पायातून रक्त वाहू लागलं आणि तिच्या हातातली पांढरी फुलं लाल झाली. तेव्हापासून लाल गुलाबाचं प्रेमाशी हे असं काल्पनिक नातं जुळलं, जे प्रेमभावनेसोबत येणाऱ्या विरह आणि वेदनेचीही आपल्याला आठवण करून देतं. बेगम नूरजहानला लाल गुलाब खूप आवडत, त्यामुळं मुघल सम्राट जहांगीर रोज ताजे टवटवीत लाल गुलाब तिच्याकडे टनावारी पाठवून आपल्या प्रेमाची अभिव्यक्ती करत असे असंही सांगितलं जातं. थोडक्यात काय तर गुलाबाचं फूल देऊन या हृदयीचे त्या हृदयी पोचवता येतं. मात्र गुलाबाच्या प्रत्येक रंगाला निराळा अर्थ आहे. ज्या व्यक्तीला आपण गुलाब देणार आहोत त्या व्यक्तीशी असलेलं नातं किंवा आपण जुळवू पाहत असलेलं नातं विचारात घेऊन विशिष्ट रंगाचाच गुलाब देऊन आपलं मनोगत आपल्याला व्यक्त करायचंय. आणि म्हणूनच गुलाबाच्या रंगामागचा अर्थ आपल्याला ठाऊक असणं गरजेचं आहे, अन्यथा अर्थाचा अनर्थ होईल आणि भलतंच काहीतरी घडेल. पांढरा हा रंग निर्मळ प्रेमाचं, साध्या सच्च्या प्रेमाचं प्रतीक मानला जातो. सहसा पांढऱ्या रंगाचं गुलाबाचं फूल आई वडील आपल्या मुलांना किंवा मुलं आपल्या आई बाबांना देतात.
पांढरा रंग हा शांतीचं प्रतीकही मानला जातो. त्यामुळं एखाद्या व्यक्तीशी असलेलं भांडण मिटवायचं असेल तर तुम्ही पुढाकार घेऊन त्या व्यक्तीला पांढरा गुलाब अवश्य देऊ शकता. जोडीदाराशी काही कारणानं रुसवा असेल, अबोला असेल, कारण प्रेमात नेहमीच ऑल is वेल असतं असं नाही ना, छोट्या मोठ्या कुरबुरी वादविवाद होत राहतात. तेव्हा हे पेल्यातलं वादळ शमवण्याची सुसंधी तुम्हाला मिळणार आहे रोज डेला आपल्या जोडीदाराला पांढरा गुलाब देऊन. त्यामुळं तुमचं नातंही रिफ्रेश होईल. माझ्याशी मैत्री करशील काय असं जणू पिवळा गुलाब आपल्याला विचारत असतो. तेव्हा नव्या मैत्रीकरता पिवळ्या गुलाबाची निवड करा. सकारात्मक ऊर्जा आणि आनंद पसरवणारा हा पिवळा गुलाब मैत्रीचे संकेत देतो. यात आनंद सामावलेला असतो. एखाद्या परिचित व्यक्तीला हा गुलाब देऊन आपण मैत्रीचा हात त्याच्या पुढे करू शकतो. मैत्रीची सुरुवात असल्याचा संकेत त्याला देऊ शकतो. प्रेमाची सुरुवात साधारणतः होते मैत्रीनं, त्यामुळं पुढच्या वर्षीच्या लाल गुलाबाची सुरुवात यंदाच्या पिवळ्या गुलाबानं होऊ शकते. पिवळ्या रंगाच्या गुलाबाचं फूल किंवा गुच्छ आपल्या सध्याच्या मित्रमैत्रिणींनाही आठवणीनं द्या. तू माझा जिवलग मित्र आहेस, मैत्रीण आहेस आणि कायमस्वरूपी राहशील असा संदेश त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला पोचवता येईल पिवळा गुलाब देऊन. गुलाबी म्हणजेच पिंक कलर प्रतिष्ठित सहवासाचं प्रतिनिधित्व करतो. एखादी व्यक्ती आणि त्याचा स्वभाव आवडत असेल तर गुलाबी गुलाब भेट द्या. आपला एखादा सहकारी, अधिकारी किंवा अन्य कोणी परिचित व्यक्ती ज्यांना इम्प्रेस करायचंय किंवा मनापासून thank you म्हणायचंय, त्यांना गुलाबी गुलाब देऊन त्यांच्याप्रती आपल्या मनात असलेला प्रेमयुक्त आदरभाव व्यक्त करता येईल. लाल रंग हा सौंदर्य, प्रेम, रोमांस यांचं प्रतीक. त्यामुळं एखाद्या व्यक्तीपर्यंत माझं तुझ्यावर प्रेम आहे हा संदेश पोचवायचा असेल तर लाल गुलाबाची निवड करा. प्रेमाचं प्रतीक असलेला हा लाल गुलाब देऊन प्रियकर प्रेयसी एकमेकांवरचं प्रेम प्रकट करतात. पण त्याच वेळी ये इश्क नहीं आसा इतना समझ लीजिए, एक आग का दरिया है और डूब के जाना है, या जिगर मुरादाबादींच्या शेरचा अर्थ समजून उमजून मगच लाल गुलाब देण्याचं धाडस करा म्हणजे झालं. विवाहित असाल तर ऑफिसातून परतताना आपल्या जोडीदाराकरता मस्त लाल गुलाबाचं फूल किंवा बुके अवश्य आणा. आणि हे केवळ नवऱ्यानंच करावं असं नाहीये, बायकोनंही आपल्या नवऱ्याकरता आवर्जून लाल गुलाबाची भेट द्यावी. आणि हो, एक केशरी गुलाब स्वतःच स्वतःला द्या. केशरी रंग हा तेजस्वी आहे, बोल्ड आहे, उत्साह, ऊर्जा, आकर्षकता यांचं प्रतीक मानला जातो. त्यामुळं तुम्हाला जर उदास वाटत असेल, अनुत्साही वाटत असेल तर स्वतःच स्वतःला केशरी गुलाबाची भेट द्या.
स्वतःवर प्रेम करू शकलात तर जगावर प्रेम कराल ना. मैत्रीचा पिवळा गुलाब मैत्र चॅनलकडून तुम्हा सगळ्यांना आपल्यातला मैत्रीचा बंध अतूट राहो या सदिच्छेसह. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यास करा आणि आठवणीनं बेल आयकनवर क्लिक करा. आठ तारखेचा प्रपोज डेचा पेपर थोडा अवघड जातो ना, पण तोही सोपा करणाऱ्या काही टिप्स दिलेल्या आहेत स्वतंत्र व्हिडिओत. प्लेलिस्टची लिंक शेअर केलेली आहेच, व्हिडिओ देखील टॅग केलेला आहे, तेव्हा चुकवू नका. आणि सात फेब्रुवारीच्या रोज डेसाठी ऑल the best. Bye.